आरबीआयने नुकतेच एक नवीन नियम जाहीर केलेला आहे. हा नवीन नियम हा एन एफ टी आणि आर टी जी एस संबंधित आहे. आता एन एफ टी आणि आर टी जी एस करताना आपल्याला आपण कोणाला पैसे पाठवत आहोत याची माहिती नक्की मिळणार आहे. मित्रांनो, याआधी एन एफ टी आणि आर टी जी एस करताना आपल्याला आपण कोणाला पैसे पाठवत आहोत याची माहिती मिळत नव्हती. त्यामुळे अनेक वेळा असे होत होते की एन एफ टी आणि आर टी जी एस मार्फत अनेक वेळा चुकीच्या खात्यांमध्ये रक्कम जात होती. पण मित्रांनो, आता आरबीआयने केलेल्या नवीन नियमानुसार एक मार्च दोन हजार पंचवीस पासून आर टी जी एस आणि एन एफ टी करताना आपण कोणाला पैसे पाठवत आहोत, कोणत्या बँक खात्यावर पैसे पाठवत आहोत हे कळणार आहे. जर आपल्याला युपीआय पेमेंट करायचं असल्यास ही सिस्टीम लागू होती. म्हणजे आपण जर कोणाला युपीआयद्वारे पैसे पाठवत असू तर आपल्याला आपण कोणाला पैसे पाठवत आहोत याची माहिती मिळत असे, पण आर टी जी एस आणि एन एफ टी बाबत ही माहिती आपल्याला मिळत नव्हती. त्यामुळे या आरबीआयच्या नवीन धोरणानुसार ही आपल्याला माहिती मिळणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा Pahila Number.